घरामध्ये भाजीला काही नसेल किंवा कधीतरी बघा भाजीची पंचायत पडते की घरात भाजीला काही बनावं किंवा डाळ भात वरण भातासोबत पण आपण ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करू शकतो. ती म्हणजे बघा सातारी महादा किंवा mhadya म्हणतात. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. वेळ न लावताच या रेसिपीला आपण पण सुरुवात करूया. बघा कशी बनवायची आहे ही रेसिपी. तर बघा इथं कढईमध्ये मी गॅसवरती कढई ठेवली. कढईमध्ये 2 चमचे तेल टाकून जिरं मोहरी टाकली आहे. अर्धा अर्धा चमचा 5 ते 6 कढीपत्त्याचे पानं टाकून दिलेली आहे. तेलामध्ये परतून घेतले आहे आणि आता मध्यम आकाराचे 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहे आणि ते या याच्यामध्ये आपण कढईमध्येच परतून घ्यायचे आहे. बघा अशा प्रकारे चमच्याने सारखं हलवत बघा कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे मीडियम गॅसवरती. कांदा गुलाबी रंगाचा परतला गेल्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा लाल तिखट पावडर आणि चवीनुसार मीठ घालून आपण हे सर्व मिश्रण परत एकत्रित करून घेणार आहोत. आता 1 वाटी शेंगदाणे भाजलेले होते आणि भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट मिक्सरमध्ये एकदम ठोसर म्हणजे आबडधोबड वाटून घेतलेला आहे. खूप बारीक पण केलेला नाही आणि खूप ठोसर पण नाही आहे. तर अशा प्रकारे बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे शेंगदाण्याचं कूट आपण याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व या मसाल्यामध्ये व्यवस्थित एकत्रित करून घ्यायचं आहे. तर हे सर्व मिश्रण एकत्रित झाले की बघू शकता तुम्ही. मिश्रण एकत्रित करून घेतल्यानंतर याच्यामध्ये आपण गरजेनुसार पाणी वापरणार आहोत. जर हीच भाजी तुम्हाला पातळ हवी असेल तर तुम्ही पाणी जास्त पण वापरू शकता आणि भाजी जर तुम्हाला सुकी हवी असेल तर थोडं पाणी वापरून पण तुम्ही ही भाजी तयार करू शकता. तर बघा अशा प्रकारे आपलं हे सर्व मिश्रण एकत्रित झाले बघा. तर याच्यामध्ये बघा मी अर्धा ग्लास पाणी वापरणार आहे. अर्धा ग्लास पाणी मी टाकलेला आहे आणि हा झाकण न ठेवता हा mhadya आपण शिजवून घेणार आहोत असाच झाकण न ठेवता. तर बघा भाजी जर पातळ हवी असेल तर तुम्ही पाणी जास्त पण वापरू शकता. हीच भाजी तुम्ही पातळ पण करू शकता, ठेवू शकता. तर अशा प्रकारे बघू शकता 2 मिनिटांनंतरच आपला हा mhadya सातारी महादा एकदम रेडी आहे खाण्यासाठी. तर अशा प्रकारे बघू शकता खूपच झटपट होणारा युनिक एकदमच घरामध्ये भाजीला काही नसेल तर तुम्ही हा mhadya नक्कीच एकदा ट्राय करून बघा. तर अशा प्रकारे आपला mhadya रेडी झालेला आहे. आता याच्यावरती मी बारीक चिरलेली कोथिंबीर बघा अशा प्रकारे घालून घेत आहे. खूपच छान दिसतो हा mhadya आणि वास पण खूपच छान येत आहे. तर बघू शकता तुम्ही असा हा mhadya तुम्ही नक्की एकदा घरी ट्राय करा. ही रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये कळवा आणि तुम्ही पण नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. खूपच झटपट होणारी रेसिपी आहे. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.